कल्याण हाजी मलंग उर्सला वीस फेब्रुवारीपासून प्रारंभ, तेवीस फेब्रुवारी रोजी संदल आणि चोवीस तारखेला चिराग. मुंबई कल्याण हाजी मलंग अब्दुल रहमान शाह मलंग बाबा उर्सला वीस तारखेपासून प्रारंभ झाला असून यानिमित्त आयोजित कार्यक्रम आणि उर्सविषयी ट्रस्टच्या चेअरमननी अधिक माहिती दिली.
दरगाह शरीफ पीर हाजी मलंग साहब दरगाह ट्रस्ट के चेयरमैन हूँ मैं.
हाँ.
बाबा का पूरा नाम हाजी अब्दुल रहमान मलंग शाह, यमन से आए, अरब कंट्री से.
हम्म. हाँ.
अंदर दो मज़ार है, एक हाजी अब्दुल रहमान मलंग शाह बाबा की और एक माँ फातिमा बाबा ने जो बेटी बनाए, नल राजा की लड़की थी.
हाँ. हाँ. हाँ.
वो नल राजा की लड़की ने इस्लाम कबूल की, बाजू में उनको जगह दी.
हाँ, अच्छा अच्छा. तो अभी इधर संदल और सिरा का?
संदल शरीफ हमारा बीस से लेके अट्ठाईस तारीख तक संदल का प्रोग्राम होता है. मेन जो दिन है वो चौबीस फरवरी का है.
हाँ.
सुबह से लेके रात तक संदल का जो प्रोग्राम चलता है, फ़कीर की जमातों को बिठाना, मलंग बाबा को बिठाना और ये सब प्रोग्राम करना.
हाँ.
आज बीस तारीख झंडे का प्रोग्राम हो गया शांति से, अच्छा, समझे.
हाँ.
और रात को फिर पौने बारह को बाबा जी का संदल का प्याला रख के, बाबा का पालकी है उसके अंदर संदल का प्याला रखते हैं और वो प्याला लेके पालकी में रख के घुमाते हैं दरगाह के आजू बाजू और उसको वो पुलिस चौकी में रख के बाबा का दर्शन सलामी करके लोग जाते हैं.
हम्म. हाँ. हाँ.
उर्स निमित्त पोलीस पथक बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलं असून सर्वांना बाबाचं दर्शन घेता यावं यासाठी पोलिसांच्या वतीनं योग्य तो नियोजन करण्यात आल्याचं पोलीस दलाच्या वतीनं सांगण्यात आलं.
आता सध्या वीस तारखेपासून श्री हाजी मलंग अब्दुल रहमान शाह मलंग बाबा यांचा उरूस चालू झालेला आहे.
हाँ. हम्म. हम्म.
हा उरूस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालेल.
हम्म.
आता ह्या उरुसाकरता आमचा एक पहिल्या टप्प्याचा बंदोबस्त असतो, तो खूप मोठ्या प्रमाणात लावलेला आहे.
हाँ.
पहिल्या टप्प्याचा बंदोबस्त वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखे तारखेपर्यंत कंटिन्यू असतो. ह्यात जवळजवळ एक हजारच्या आसपास पोलीस फोर्स वापरलेले आहे.
हम्म.
त्यात मोठमोठाले अधिकारी सामील आहेत. त्यानंतर चोवीस तारखेला एक दुसरा टप्पाचा बंदोबस्त असतो.
हम्म.
त्याकरिता आणखी पोलीस फोर्स मागणी केलेली आहे. त्यात एस आर पी
हम्म.
देखील सामील आहे.
हाँ.
तो खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. कायदा व्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे.
हम्म.
यावेळी उर्सनिमित्त हाजी मलंग बाबाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्तांनी देवदर्शन झाल्यानंतर आत्मिक समाधान मिळतो अशी भावना व्यक्त केली.
नमस्कार, अ, मी रोहिदास रामभाऊ पडर, अ, राहणार वारजे, अ, वारज्यावरून आलो आहे. गेले पंचवीस वर्षे मी ह्या अ, देवदर्शनाला येत आहे. इथं अ, कमीत कमीत दोन अ, खालनं स्टार्ट करायला अ, वर पोचायला दोन तास लागतात, पण वर आल्यानंतर बाबा दग अ, बख्तर बाबा आणि हाजी मलंग दर्गा अ, अ, इथं वर आले की मन एकदम प्रसन्न होतं. गेले अनेक वर्षाच्या अ, माझ्या स- मी जो अ, अनुभव आलेला आहे त्याच्यापासून मला अ, असा अनुभव आहे की अ, माझ्या मनामध्ये जे काय संकल्पना वगैरे आहे ते आतापर्यंत मला माझ्या मनाप्रमाणे सगळं माझं व्यवस्थित परिवाराचं चाललेलं आहे. कामधंद्यामध्ये मला बरकत मिळाली आहे, म्हणून बाबावर माझा पूर्णपणे अ, विश्वास आहे. असा मला अनुभव, माझी पूर्ण फॅमिली गेले पंचवीस वर्षे अ, देवदर्शनाला येत आहे आणि चांगल्या प्रकारे प्रत्येकाला अनुभव अ, प्रचिती मिळालेला आहे. त्यानुसार अ, आम्ही आमचं मन प्रसन्न सर्व परिवाराचं आहे. त्याबद्दल धन्यवाद.
उर्सनिमित्त तेवीस फेब्रुवारी रोजी संदल आणि चोवीस तारखेला चिराग कार्यक्रम होणार आहे. याशिवाय अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत उर्सनिमित्त कार्यक्रमांची रेलचेल सुरू राहणार आहेत असं विश्वस्तांच्या वतीनं सांगण्यात आलं. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर, दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.